ऐसा गाँव चाहिए.
इकडे मंदिर आहे आणि हे पूर्ण जंगल आहे. आणि आता जेवण वगैरे आमचं झालेलं आहे मस्त. आणि आता सगळी कामं करून झाले, पॅकिंग वगैरे रिटर्न केलेली आहे. आता जायचं आहे मुंबईला आणि याच्या अगोदर जायचं आहे पूजाच्या गावी.
जिलेबी खा ना.
तिकडे यात्रा आहे त्यांची, म्हणजे मावशीच्या गावी.
परत खा.
दोन मावश्या आहेत एकाच गावामध्ये, प्लस पप्पांच्या मामा सुद्धा आहेत.
नाही नाही.
अरे यार मी व्हिडिओ बनवते, तर त्यांच्या घरी पण जायचं आहे. तर आता रेडी झालेले आहे, मस्त कपडे वगैरे घातलेले आहेत.
त्याला टेबल आलो आता.
हां, आणि जलेबी जे काल घेऊन आलो बट ते तशीच राहिले, लक्षातच नाही खायचं. हम्म, छान आहे गरम गरम जलेबी. तर जाऊ आम्ही तिकडे, त्यानंतर तिकडे जाऊन मग थोडंसं काही खाऊ पिऊ आणि त्याच्यानंतर मग रिटर्न येऊ, मग इथून पुन्हा घरी.
पहिले माझा प्लॉट कुठे आहे?
तर मावशीचं गावसुद्धा दाखवेल मी की कसं आहे ते.
हा.
जाता जाता थोडंसं आमचं गावसुद्धा दाखवते, थोडंसं चालत जाऊ आम्ही पुढे. तर चला आम्ही निघूया आता घराला बाय बाय करून सगळेजण. चला. आणि आता मी निघालो आहोत यात्रेला आणि आमचं तुम्हाला मंदिर दाखवते.
ब्रेक मारू जरा पुरा पुरा.
आणि हे बघा इकडे मंदिर आहे आणि छोटासा वडा आहे मध्ये. आणि मावशीचं गाव हे पंधरा ते वीस मिनिट अंतरावरती आहे आणि कच्चा रोड आहे मावशी आणि आमच्या गावाच्या मध्ये. आणि गाव आहे ते पूर्ण सगळीकडे पसरलेलं आहे आमचं, एकाच ठिकाणी नाही आहे. आणि रोड हा कच्चा आहे भरपूर, बघा कसा आहे तो. डांबराचा नाही आहे, डांबराचा जो आहे रस्ता तो वेगळा आहे, बट मावशी आणि आमच्यामध्ये गावाच्या मध्ये असाच रस्ता आहे कच्चा. आणि हे असं शेती वगैरे आहे, शेती नाही करत आता कोण, पण असंच ओसाड पडलेली जागा आहे. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर हे मावशीच्या गावातलं मंदिर आहे, बघा कसं आहे ते. आणि आता आम्ही आलो आहोत जंगलामध्ये. इथे मावशीचं मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवते बघा कसं आहे ते. पूर्ण असं जंगल आहे साईडला आणि जंगलामध्ये अं, मधोमध पूर्ण मंदिर आहे.
चप्पल आहे इकडे का? हा, तिकडे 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 तिकडे.
बघा, हे बघा इकडे मंदिर आहे आणि हे पूर्ण जंगल आहे.
ऐसा गाँव चाहिए. आ जाओ आ जाओ आ जाओ. ए चप्पल उसको ऊपर.
आणि या जंगलाला बन असं बोललं जातं. बनामधलं हे मंदिर आहे, ते प्रसिद्ध मंदिर आहे, देवस्थान आहे ते. आणि आतमधून मंदिर बघा कसं आहे ते, छोटंसंच मंदिर आहे पण खूप छान आहे.
ही सगळी पब्लिक आमच्यासोबत आहे. आणि हा ड्रेस प्लीज don't जज, हा ड्रेस हिचा आहे आणि माझा ड्रेस वेगळा होता. आता सगळेजण बोलतील की एकच ड्रेस दोघींनी घातलेला आहे. इकडे बघ जरा, तोंड दाखव, इकडे दाखव जरा तोंड, ड्रेस दाखव, ऐसा दिखाओ मॅडम दिखाओ.
ऐसा पकड़ो ऊपर आंटी थोड़ा सा चिपक जाएगा.
हा बघा हा ड्रेस सेम टू सेम लिया है. नाहीतर बोलाल सगळेजण की अं, हिचा ड्रेस हिने घातला आणि दुसऱ्या दिवशी तिच्याच बहिणीने घातला. तर माझे कपडे, हां तर माझे कपडे तिला होणार नाही आणि एका दिवसामध्ये लूज करून मी देऊ नाही शकत. तिने माझ्यासारखा ड्रेस घेतलेला आहे, सेम टू सेम ड्रेस. आम्ही कधीतरी एकत्र घालू आणि व्हिडिओ बनवू त्याच्यासाठी.
झालं झालं झालं.
चला आम्ही आता जंगलमध्ये ट्रेकिंग करत आहोत, म्हणजे जिकडे जिकडे मंदिर आहेत तिकडे आम्ही चाललो आहोत.
दर्शन घेत आहोत हे नाही, ट्रेकिंग करत आहोत.
हा मग तेच ते आम्ही दर्शन करायला आलो आहोत मंदिरामध्ये. काय दिसते ना मी आता.
अरे हिरोईन मस्त एकदम.
तर आता मी चाललो सगळे मंदिरामध्ये पाया पडायला. पूर्ण जंगल आहे साईडने आणि जंगलामध्ये आहे ते मंदिर आहे. <laughs>
ए भैया, म्हणजे तुला किती वर्ष झाली तर?
तर चला. आणि आंटी सबसे पीछे है हमारे.
चला पटापट ती लोक
नेटवर्क, <laughs> हाँ नेटवर्क को पकड़ रही है क्योंकि पाँच दिनों से वो नेटवर्क से बाहर थी. आता इकडे नेटवर्क आलंय, आमच्या गावामध्ये नेटवर्क नाही आहे, इकडे नेटवर्क आहे
तिला मला काय माहित आता.
थोडंफार.
अगं तेच तर बोलले, इथून आल्या खरं म्हणून. आंटी अगर अंकल से कभी गुस्सा हो जाओ तो हमारे इधर आके उधर ऊपर जाके बैठ जाने का, अंकल ढूंढ नहीं पाएंगे उधर
तो इधर छोड़ दो.
राजा लोग सीखने के लिए कितना वो करते थे ना.
काय झालं मला पण जरा स्टोरी सांगा. गुफा कुठे आहे?
दादा सांग. तिकडे गुफा आहे, ती दिसली का?
तुमचं गाव आहे तिकडे मध्ये जंगल आहे तिकडे.
कुठे आहे? अच्छा ती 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 ते ते ते
इधर से छोटा दिख रहा है मानो भाई, पर अंदर ना बड़ा है.
हाँ बराबर, बहुत बड़ा है ना,
अंदर एक मतलब दो तीन फैमिली रह सकते हैं,
हा वाला ना?
फैमिली रह सकते.
इतना बड़ा है. वाट आहे तिथून जायला वर.
नाही इतकं ना. हा आणि इकडे गुफा आहे छोटीशी, छोटीशी नाही बहुत खूप मोठी आहे.
अपन जा सकते पर बच्चे ना छोटे.
इथून छोटी दिसते कारण ती खूप लांब आहे.
तिकडे आपण पुढच्या वर्षी जाऊया चल.
हिलामध्ये जा, हिलामध्ये जा, मध्ये.
हा ही आमची संजना आहे, हा आमचा दादा. <laughs>
ही आमची देवाची भक्ती.
<laughs> नाही, तिला ओळखतात सगळेजण आता.
कितना सुंदर लग रहा है, कितना सुंदर लग रहा है. नहीं, बहुत गंदा हो रहा है ये दिन प्रतिदिन.
आता आम्ही खाली चाललो आहोत. चलो चलते हैं.
ये लागल पायाला आदिया.
आणि हा गावचा माझा लास्ट ब्लॉग असणार आहे. आज संध्याकाळी आम्ही जाऊच मुंबईला.
आ?
<laughs> बॅकग्राऊंड म्युझिक आहे का अंकल?
आ?
<laughs> और ये अंकल बॅकग्राऊंड म्युझिक दे रहे हैं.
तू बीच बीच मध्ये ये टाक. आ?
<laughs> इकडे पण छोटे.
एक वो करता ना जब हंसता हंसता हुए तो.
हा पहिल्यांदा पहिल्यांदा मंदिरात आले?
अगं तुला सांगते.
नाही नाही, मी नाही पहिल्यांदा मम्मू मंदिरामध्ये आले. मी भरपूर वेळा येऊन गेले इकडे. ते महाराज या यायचे ना इकडे मठातले, त्यावेळेस आलो आम्ही आलो तिकडे मोठा कार्यक्रम होता. इकडे अजून एक जंगल आहे, तुम्हाला दाखवते बघा कसं आहे ते. व्हाईट व्हाईट दिसतं ना ते पहिलेवाला व्हाईट वरती दिसतं ते माझं घर आहे आमचं. आणि इकडे अपोजिट साईडला आम्ही आलो आहोत आणि मध्ये आहे ते दरी आहे. आणि इकडे अजून एक जंगल आहे, तिथे खाली मंदिर आहे. हां
वरती ते हे आहे बघ, वरती वरती बोलले बघ गुहा आहे.
हां गुहा गुहा काय माहित असतील, मला नाही माहित बाबा.
आंटी नीचे देखो.
रस्ता बघा कसा आहे, खडसर वाटेमधून चाललो आहे आहोत आम्ही या मंदिरामध्ये.
ए इथे हे
हे मंदिर जे आहे ते खूप प्राचीन आहे, शिवमंदिर आहे, आतमध्ये पिंड आहे. आणि इकडे कंटिन्यू पाणी चालू असतं.
कान उघडा ठेवून ऐकू दे.
वर पण टाक.
आणि आता आमचं दर्शन करून झालेलं आहे.
म्हणजे आम्ही बरंच केलं असलं जास्त नाही. एक गाव भारसाखळे असं करून तो आयडिया आहे त्याला हे केलं तरी चालेल.
टॅग करू, ठीक आहे, मला पाठवू नंतर.
हो.
आता दर्शन करून झालेलं आहे दोन मंदिराचं.
हा, माझ्याकडे नाही.
आता आम्ही चाललो रिटर्न.
चार पाच आयडिया आहेत.
चार पाच आहेत, ठीक आहे चालेल, पाठवून
तिकडे डिस्प्ले आहे फोन.
आलो ना
द्या मला फक्त. आणि आम्ही परत चाललो आहोत रिटर्न आमच्या घरी, मावशीच्या घरी.
चला आता रिटर्न जायचं आहे घरी.
सॉरी, तुझी चप्पल आणि एवढी मोठी की पाय दुखले.
घरी गेल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करेन. तर जेवणासाठी सगळेजण आग्रह करतील, खूप सारे पाहुणे आहेत, त्यांच्या घरी जायचं आहे. भेटायचं सर्वांना आणि त्याच्यानंतर जायचं रिटर्न घरी. चलो.
बघती बस, तू बस बस.
<laughs>
आलो तुला बघ, खालचं तुटत नाही.
अरे नाही तुटणार नाही, मी नाही चढणार तू बसू शकते सिद्धा.
मी बसू?
हा, भरती करणारी मुलगी तू. You are fit.
आणि इकडे झोका होता, म्हणजे झाडाचंच आहे फांदी, त्याच्यावरती मस्त झोके घेतले सर्वांनी. सर्वांनी म्हणजे मी, भक्ती आणि ते छोटे होते दोघेजण त्यांनी. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो, बनाला बाय बाय केलं आणि आता निघालो घरी. आता घरी जाऊन जेवायचं आणि त्याच्यानंतर जायचं मुंबईला. आणि सर्वांसाठी मावशीने मस्त अशी पनीरची भाजी बनवली होती, कारण चिकन कोण खात नाही त्यामुळे. आणि ही पूर्ण फॅमिली आहे मावशीची, दोन मावश्या आहेत.
ए रडू नकोस.
ना बाय, आराम से जाओ.
नाही रडत, जावा.
Bye bye
उतर.
<laughs> bye bye.
चलो. ताई, दाजी, दादा, मामा, बाय बाय मामा.
चलो अभी सब इमोशनल हो गए.
अण्णा काय बी बोल, मामाचा जीव लय तुझ्या.
हो खूप
मामाचा जीव.
सगळेजण खूप फोर्स करत होते राहण्यासाठी, बट काय करणार, जावं तर लागणारच आहे. यायची पण इच्छा नव्हती, पण चलो चलते अभी, जाना तो पडेगा ही.
तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye bye, love you guys. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. टाटा.